शेतकऱ्यांना दिवसाने वीज देण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना ज्या पद्धतीने सुरू झाली, आता सात हजार मेगावॅट, आणि एक काळ असा येईल शंभर टक्के शेतकरी सौर ऊर्जेवर जातील. आता बघा, चार लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळाले, फ्री झाले शेतकरी. ही योजना मांडली होती आणि जोपर्यंत शंभर टक्के पंचेचाळीस लक्ष शेतकरी हे सौर ऊर्जेवर शिफ्ट होत नाही तोपर्यंत खरा शेतकऱ्यावरचा भार आणि शेतकऱ्याला जे आपण एक रुपया साठ पैशाची वीज देतो, बाकीचे पैसे जे शेतकऱ्याचे असतात ते आपण कॉमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि जनतेकडनं घेतो, ते कमी होऊन जातील, म्हणजे ॲटोमॅटिक रेट कमी होतील. याला अजून तीन वर्षाचा काळ लागेल.
अमोल कोल्हेंची
सोलापूर निंबाळकरांना अयोध्येला मतदारांना घेऊन जा असं जाहीरपणे सांगितलं, जसं अमित शहानी मध्य प्रदेश इलेक्शनमध्ये सांगितलं होतं, तसं हे एक आमिष दाखवण्याचा प्रकार असं वाटत नाही का तुम्हाला?
नो, आम्हीच नाही, आमच्या संपूर्ण कार्यकर्ते बसले होते आणि ही भूमिका चांगली आहे की शेवटी राम मंदिरात जाण्याकरता घाई न करता, कारण काही लोकांचा उत्साह बावीस जानेवारीला आहे, काही लोकांचा तेवीस जानेवारीला आहे. मी असं सांगितलं की पुढच्या आठ महिन्यामध्ये जनतेला त्रास होणार नाही, तिथे व्यवस्थित दर्शनाची व्यवस्था करता येईल. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर व्यवस्था उभ्या कराव्या लागतात दर्शनाच्या, इथनं गेल्यावर त्या ठिकाणी इतकी मोठी गर्दी असणार. त्यामुळे रणजितसिंग निंबाळकर, आमचे गोरेजी या ठिकाणी समाधान आवताडेला मी सांगणार आहे की आपल्या मतदारसंघातल्या ज्यांची इच्छा अयोध्येला जायची आहे त्या सर्वांना घेऊन समाधान आवताड्यांनी गेलं पाहिजे आणि सुरक्षित ते वापस आले पाहिजे. शेवटी इच्छा आहे लोकांची. आता मी विठ्ठल रखुमाई या ठिकाणी माऊलीचं दर्शन घेतलं, ही माझ्या आत्मिक इच्छा होती. मला समाधान समाधान आवताडे नाही म्हटलं की मला तिथे दर्शनाला या, पण जाताना तिथे असलेल्या भाविकाची गैरव्यवस्था होऊ नये, मला जरी आतून नेलं किती लोकांची अव्यवस्था होतो, अशी कुठलीही अव्यवस्था होऊ नये म्हणून समाधाननीसुद्धा या मतदारसंघातल्या पाच दहा हजार लोकांना त्या ठिकाणी शांतपणे ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्या सर्वांना घेऊन गेलं पाहिजे. शेवटी जनप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे भावनाचा आदर करणे. जेव्हा मतं आपण घेतो, भावनाही असतात लोकांच्या, त्या धार्मिक असतात, त्या देवदेश दर्शनाकरता असतात, त्यामुळं याच्यात काही वावगं नाही आहे. कारण आम्ही सर्व कार्यकर्ते देव देश धर्म संस्कार संस्कृतीचं रक्षण करण्याकरता एका संस्कारांनी घडलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळं देवाच्या दर्शनाकरता समाधान आवताडे उद्या पंचवीस हजार लोकांनी नेलं तर काय बिघडलं, गेलं पाहिजे.
पंढरपुरात
दगाबाज आणि ते त्यांनी पाडलं नाही वगैरे. भाजपची नेमकी तुमची भूमिका काय आहे?
एकशे चाळीस कोटी भारतीयाला माहीत आहे, पाचशे सत्तावीस वर्षापासून रामलल्ला तंबूमध्ये आहेत. किती वर्षापासून? पाचशे सत्तावीस वर्षापासून. मोदीजीला यावं लागलं, तुम्हाला कमळाला मत द्यावं लागलं तुम्हाला, आणि तुम्हाला कमळाला मत देऊन मोदीजीला यावं लागलं आणि मोदीजींना येऊन सुप्रीम कोर्टमध्ये योग्य पद्धतीने सरकार आणि तिथलं सारं मांडावं लागलं. आणि म्हणून आज पाचशे सत्तावीस वर्षानंतर रामलल्ला तंबूत निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात बावीस जानेवारीला जाणार आहे. आणि त्यामुळं काही लोकांना दुःख आहे, याचं काही लोकांना दुःख आहे की ज्यांनी पासष्ट पासष्ट वर्ष सरकार चालवलं आहे, पण पाचशे सत्तावीस वर्ष रामलल्ला तंबूमध्ये होते. त्यामुळं एकशे चाळीस कोटी जनतेला माहीत आहे. जनता जेव्हा मतदान करते ना, तेव्हा जनता हृदयातून मतदान करते, आत्मा हृदय ठेवून बटन दाबतं. आणि त्यामुळं जनताही शंभर टक्के पुन्हा एकदा मोदीजींनी केलेल्या सर्व कामाचं आम्हाला सार्थकी होईल असं मला वाटतं.
सर राम
मीडिया आणि
सर राम राम मंदिरात
सर्वे आहे, सी वोटरचा सर्वे आहे. सी वोटर म्हणजे पंधराशे लोक. एका लोकसभेमध्ये बावीस लाख मतदार, तेवीस लाख मतदार आहे एका लोकसभेत. आणि अठ्ठेचाळीस लोकसभेत जर पकडलं तर बऱ्यापैकी दहा बारा पं दहा बारा त्या ठिकाणी पाच सहा कोटी मतदान असेल किंवा जास्त असेल. तात्पर्य आहे की पंधराशे लोक कसे ठरू शकतात? सी वोटर पंधराशे लोक कसे ठरू शकतात? आणि हेच राजस्थानमध्ये होतं, हेच मध्य प्रदेशमध्ये होतं, हेच छत्तीसगडमध्ये सी वोटर सांगायचे. मला आक्षेप नाही आहे कुणावर, पण सी वोटरच्या म्हणण्यावर कुठलाही सर्वे होत नाही. पंढरपूरची जनता काय म्हणतं, सोलापूरची जनता काय म्हणतं, माळाची जनता काय म्हणतं, याला अर्थ आहे. शेतकरी शेतमजूर काय म्हणतो, ज्याला ज्या गरीब माणसाला मोफत अन्न दोन हजार एकोणतीसपर्यंत मिळणार तो काय म्हणतो आहे, शेतकरी शेतमजूर काय म्हणतो ज्याला बारा हजार मिळत आहेत. शेवटी पन्नास कोटी लोकांना देशामध्ये गरीब कल्याणाच्या योजनेचा लाभ मिळाला. महाराष्ट्रात जर पकडलं तर साडेसहा कोटी लोकांना केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला. साडेसहा कोटी लोकांना वेगवेगळ्या योजनेतनं. शेवटी घेतलेलं मत हे कर्ज घेतलं आहे आणि मताचं कर्ज परत करणे आम्ही काही उपकार करत नाही आहे. मताचं कर्ज कसं आम्ही परत करतो आहे, पुन्हा मतं मागताना आम्हाला काहीतरी पाहिजे आहे आणि म्हणून आम्हाला मोदींच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने कामं झाले ती कामं आम्ही पोहोचवतो आहे. सी वोटरच्या भरोशावर आम्ही आमचं राजकारण करत नाही.
सर, ठिकठिकाणी संकल्प
सर्वात संपर्क कमी त्यांचा आहे.
कधी फिरकले नाहीत.
आज सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही सांगितले की चाळीस वर्षाचा
बघा, ते आले नाही याचा अर्थ गरीब कल्याणाच्या योजना पोहोचल्या नाही का? त्या पोहोचल्या आहेत. एखाद्या वेळी उमेदवारीबद्दल एखाद्या व्यक्तीने काम केलं नाही केलं हा निर्णय आमचे केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड घेईल. बट असा कुठला मतदारसंघ नाही जिथे मोदीजींच्या सरकारच्या योजना पोहोचल्या नाही. आता राज रा निंबाळकर प खासदारांनी थोडं समोर काम केलं, काही काम कमी जास्त झालं असेल, त्यांचा परफॉर्मन्स ऑडिट वगैरे काय करायचं ते आपलं पार्लमेंटरी बोर्ड करत असतं. पण याचा अर्थ असा नाही की सोलापूरमध्ये केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ झाला नाही. केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ प्रत्येक लोकसभा झाला आहे.
पंढरपूर पंढरपुरात पंतप्रधान आवास योजना आहे.
अजित पवार तीन महिन्यामध्ये तुरुंगात अजित पवार तीन महिन्यामध्ये
पंढरपुरात पंतप्रधान आवास योजना आहे.
असतील असं शालिनीताई पाटील म्हणतात. उपमुख्यमंत्री आहेत आपल्या सरकारमध्ये सध्या अजित पवार.
तर शालिनीताई पाटीलचं ते व्यक्तिगत मत आहे, त्याच्यावर मी काही टिप्पणी करणं योग्य नाही. परंतु अजित पवार आज महायुतीच्या अत्यंत महत्त्वाचे घटक पक्षाचे आमचे नेते आहेत आणि त्यामुळं त्यांच्याबद्दलची टिप्पणी मी करणं काही योग्य नाही.
संजय राऊत.